नमस्कार बांधवांनो, एकदा येड्याची जत्रा बघून घ्या.
हिसाब कर दो.
आम्हाला इंसाफ कर दो, नहीं तो आज होली है, हम वो मरेंगे.
ए, शिंदे साहेब, शिंदे साहेब, ओ, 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 शिंदे साहेब, शिंदे साहेब, उदय को बोलो हिसाब करो.
No, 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 no.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, उदय को बोलो.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली ही एक येड्याची जत्रा आहे. बांधवांनो, मराठा आरक्षणाचा विषय निघाला की यांच्या पोटात डायरेक्ट गोळा येतो आणि यांना मालकांकडे तुकडा टाकला, हड्डी टाकली की डायरेक्ट कुत्र्याने भूक भूक भुकायला लागते. ही अशी येड्याची पैदाश आहे. तर यांच्याविषयी आपण आपल्या मोजक्या शब्दात थोडीशी कविता मांडली, ती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्हाला कविता कशी वाटली या येड्याच्या पैदाशीवर तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जास्त वेळ लावत नाही, एक छोटीशी कविता आपल्यासमोर मांडतो. त्या कवितेचं शीर्षक आहे बोकड्यावानी डोळा. राक्षसावाने हसून एक गुन्ह्या नावाचं माकड सारं गाव करतं गोळा. राक्षसावाने हसून एक गुन्ह्या नावाचं माकड सारं गाव करतं गोळा. अख्खा महाराष्ट्र म्हणतो असा कसा जन्माला आला हा बोकड्यावानी डोळा. याच्या मालकाने याला हड्डी टाकली तर जोरात जोरात भुकायला लागतो हा कुत्रा. म्हणून याला महाराष्ट्रातले बारीक बारीक मुलं सुद्धा म्हणतात, पाय कशी येड्याची जत्रा. मराठा आरक्षण म्हटलं की याच्या पोटात येतो गोळा. मराठा आरक्षण म्हटलं की याच्या पोटात येतो गोळा. मग नुसतं पिसाळल्या कुत्र्यावानी करती येडी शाळा. ह्या पिसाळलेल्या कुत्र्याला केवळ मराठ्यावर भुकण्यासाठी त्याचा मालक टाकत असतो तुकडा. या पिसाळलेल्या कुत्र्याला फक्त मराठ्यावर भुकण्यासाठी त्याचा मालक मालक टाकत असतो तुकडा. तुकडा चांगला आहे म्हणून याच्या मागून एक म्हैस हलवत असते मोकळा. याला मटणाची फोड टाकली की याचा मालक म्हणतो, अय साध्या कर येडे चाळे. याला मटणाची फोड टाकली की याचा मालक म्हणतो, अय साध्या कर येडे चाळे. मग हा कुत्र्यावाने रात्रभर काढत बसतो गळे. मग हा कुत्र्यावाने रात्रभर काढत बसतो गळे. धन्यवाद.